हो, काय सांगाल, राहुल गांधींनी मॅच निवडणूक फिक्सिंग झाल्याचं व्यक्त केलेली प्रतिक्रिया, तुम्ही काय सांगाल?
हे बघा, आता लोकशाहीमध्ये खासदारकीच्या निवडणुका झाल्या त्यावेळेससुद्धा आमच्या फक्त 17 जागा निवडून आल्या होत्या आणि त्यांच्या 31 जागा निवडून आल्या होत्या. आता या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप महायुतीच्या जवळपास 225च्या वरती जागा निवडून आल्या. ज्यावेळेस त्यांच्या जागा जास्त निवडून येतात त्यावेळेस कोणतीच फिक्सिंग नसते, ज्यावेळेस आमच्या जागा निवडून येतात त्यावेळेसच फिक्सिंग असते. मला तरी असं वाटतं की हा मतदारांचा अपमान आहे, कारण की मतदार ज्यावेळेस मतदान करतो तो कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही व्यक्तीला न बघता कोण आपली विकासाची कामं करणार आहे अशाच लोकांना तो निवडून देत असतो. महाराष्ट्राच्या जनतेला 40-50 वर्ष काँग्रेस चांगली वाटली त्यावेळेस काँग्रेसला सरकार दिली. मध्यंतरी महाराष्ट्राच्या लोकांना वाटलं की भाजप शिवसेनेलाच दिलं पाहिजे, त्यांना दिली. नंतर 15 वर्ष सतत राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसचं सरकार आलं. लोकांच्या मनावर लोक निवडून येत असतात, त्यामुळे फिक्सिंग बिक्सिंग ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या न पटण्यासारख्या आहे. आपण गाव खेड्यातल्या शेतकऱ्याला जरी विचारलं तर त्याला या गोष्ट मान्य होणार नाही. पण आता शेवटी ते देशाचे नेते आहेत, त्यांनी आरोप केला, त्याला आरोपाला उत्तर आमची मंडळी नेते मंडळी देते आहेत. पण मला जर खाजगीत विचारलं तर मी 6 निवडणुका लढलो, 5 वेळेस जिंकलो, 1 वेळेस हारलो. तर मी पण म्हणायला पाहिजे ज्यावेळेस हारलो त्यावेळेस फिक्सिंग झाली. हार हार असते, ती पचवण्याची क्षमता सगळ्यामध्ये असली पाहिजे.
देवेंद्र फडणवीसांनी पण यावर राहुल गांधींना उत्तर दिले की जनतेने तुम्हाला नाकारलं आणि आता तुम्ही जनतेचा जनादेश नाकारताय.
माझं म्हणणं तेच आहे, 100 खासदार त्यांचे निवडून आले, मागच्या वेळेस 44च होते, विरोधी पक्षनेतासुद्धा पद त्यांना मिळालं नव्हतं. त्यावेळेस फिक्सिंग नाही झाली का? असं नाही होत. त्यांच्यावर मी बोलणं उचित नाही आहे, त्यांच्यावर बोलण्याकरता देवेंद्रजी आहेत, मोठे नेते आहेत. पण मला तरी असं वाटतं की त्यांनी असं बोलून लोकांच्या मनात पुन्हा चुकीचा संभ्रम निर्माण करणे याच्याने काही फायदा होणार नाही. उलट लोकं रागाने पुढच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तो बदला घेतील.
दोन्ही ठाकरे जर एकत्र आले तर ठाकरेंचा ब्रँड मोठा होईल आणि म्हणून एकनाथ शिंदेंनी ठाकरे गटात सहभागी व्हावं असं गजानन कीर्तिकर म्हणतात.
ते गजानन कीर्तिकरांचं व्यक्तिगत मत असेल, आम्ही तर शिंदे साहेबांचा जो निर्णय असेल तो मान्य करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे कोण काय म्हणतं याच्यापेक्षा आमचे शिंदे काय म्हणतायत यांच्यावर आमचं लक्ष असतं.